गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रमाच्या अनुषंगाने राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेत सर्व शिक्षक संघटनांची कार्यशाळा रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी जय हिंद कॉलेज, चर्चगेट, मुंबई येथे संपन्न झाली. या कार्यशाळेला शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजित सिंग देओल, शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल लेखावार, योजना प्राथमिक विभागाचे शिक्षण संचालक शरद गोसावी, योजना विभागाचे शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर, शालेय शिक्षण विभागाचे उपसचिव तुषार महाजन, शिक्षण संचालक कृष्णकुमार पाटील, संपत सूर्यवंशी आदी उपस्थित होते. राज्यात सर्व शाळांसाठी एकच शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रम असावा, जिल्हानिहाय वेगवेगळे कार्यक्रम नकोत, शालेय पोषण आहार योजना स्वतंत्र यंत्रणेकडे सोपवावी, एकात्मिक पाठ्यपुस्तक योजनेचा पुनर्विचार व्हावा, तसेच अध्यापन कार्य प्रभावित करणाऱ्या कामांबाबत निश्चित धोरण ठरवावे, अशी भूमिका कार्यशाळेमध्ये शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी मांडली. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, कार्यालयीन चिटणीस किशोर पाटील, राज्य कार्यकारिणी सदस्य सुधीर सगणे, रायगड जिल्हा शाखेचे उपाध्यक्ष अनंत खैरे उपस्थित होते. माननीय शालेय शिक्षण राज्यमंत्री नामदार डॉक्टर पंकज भोयर यांची शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिनांक नऊ जानेवारी रोजी भेट घेतली. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता शासन निर्णय रद्द करण्यासह विविध मागण्यांची निवेदनं सादर करण्यात आले. तसेच वर्धा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला बारा वर्षापासून साधील आकस्मिक अनुदान मिळाले नाही, ते मिळण्यासाठी कार्यवाही करण्याची विनंती करण्यात आली. यावेळी राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य कार्यकारिणी सदस्य सुधीर सगणे, जिल्हा नेते रामदास खेकारे, अजय मोरे, अजय बोबडे, श्रीकांत अहेरराव, चंद्रशेखर ठाकरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जागर स्त्री शक्तीचा सन्मान कर्तृत्वाचा कार्यक्रम तीन जानेवारी रोजी सहकार भवन यवतमाळ येथे घेण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन यवतमाळचे आमदार माननीय बाळासाहेब मांगुळकर यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उपशिक्षणाधिकारी नीताताई गावंडे यांची उपस्थिती होती. डॉक्टर स्नेहा भुयार, स्वप्ना पावडे, पोलीस उपनिरीक्षक सारिका फुसे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाला जिल्हा नेते ज्ञानेश्वर नाकाडे, जिल्हाध्यक्ष पुंडलिक रेकलावार, यवतमाळ पतसंस्थेचे अध्यक्ष महेश सोनेकर, जिल्हा सरचिटणीस संदीप मोहाडे, पेन्शन आघाडीचे राज्यप्रमुख प्रफुल्ल पुणकर यांचेसह वर्धा शिक्षक समितीचे अध्यक्ष अजय बोबडे, सचिव श्रीकांत अहेरराव, कार्यालयीन चिटणीस प्रशांत निंबोरकर उपस्थित होते. कार्यक्रमात शेकडो महिला शिक्षकांचा सहभाग लाभला.
राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री नामदार योगेश कदम यांची महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या प्रतिनिधींनी भेट घेऊन स्वागत केले व राज्यस्तरीय प्रश्नाबाबत निवेदन सादर केले. यावेळी राज्य पदाधिकारी अंकुश गोपणे, रत्नागिरी शाखेचे जिल्हा सल्लागार उकसकर, दापोली तालुका अध्यक्ष दिलीप मोहिते, शशिकांत शेळके, अमर बनगर, बढे, सीद आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या माढा तालुक्याची नूतन कार्यकारिणी नियामक सभा घेऊन जिल्हाध्यक्ष सुरेश पवार, राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, प्रतापराव काळे, सुनील कोरे, अमोल राऊत, प्रदीप चौरे, गोकुळ सुरवसे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. माढा तालुका अध्यक्ष म्हणून कैलास काशीद यांची फेरनिवड करण्यात आली. तालुका नेते सुरेश माळी, सरचिटणीस विनोद परिचारक, उपाध्यक्ष शिवाजीराव सावंत, कार्यकारी अध्यक्ष धनाजी ढवळे, कोषाध्यक्ष रामा पाटुळे, संपर्क प्रमुख महेंद्र कोळी, बीट उपाध्यक्ष वैजनाथ मोगल, गणेश नवले व सहचिटणीस म्हणून दिगंबर जमादार यांची निवड करण्यात आली. शिक्षक समितीच्या भोकरदन तालुका जिल्हा जालन्याची नवीन कार्यकारिणी अकरा जानेवारी रोजी गठीत कर गठीत करण्यात आली. नियामक सभेच्या अध्यक्षस्थानी शिक्षक समिती वस्तीशाळा आघाडी प्रमुख विजय अण्णा खडके होते. सभेला सुखदेव अवकाळे, जिल्हाध्यक्ष मधुकर काकडे, उपाध्यक्ष विठ्ठल घोलप, गोविंद मदिलवाड, रमेश गोल्डे, अशोक चिंचपुरे उपस्थित होते. तालुका अध्यक्ष म्हणून समाधान शिंदे, सरचिटणीस विष्णू राऊत, उपाध्यक्ष गंगाधर मैंद, महिला आघाडी प्रमुख शीला वाघ, जिल्हा प्रतिनिधी अर्चना मुळे यांची निवड करण्यात आली. अशी माहिती जुनी पेन्शन आघाडीचे मराठवाडा विभाग अध्यक्ष भगवान देठे यांनी दिली आहे. शालेय पोषण आहार सोशल ऑडिटच्या तपासणी संबंधाने अकोला जिल्ह्यात संबंधित पथकाकडून आर्थिक मागणी केली जात असल्याची तक्रार महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने वरिष्ठ अधिकारी व संबंधित सामाजिक संस्थेच्या अधिकाऱ्यांकडे केली असता ऑडिट पथकातील संबंधित ऑडिटर यांची हकालपट्टी करण्यात आली, अशी माहिती शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या मालेगाव जिल्हा नाशिकच्या महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या निवासस्थानी भेट देऊन स्वागत केले व चर्चा केली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या नाशिक जिल्हा शाखेची त्रैमासिक सभा माजी राज्याध्यक्ष काळूजी बोरसे पाटील यांचे मार्गदर्शनात जिल्हाध्यक्ष प्रकाश अहिरे यांच्या अध्यक्षतेत बारा जानेवारी रोजी संपन्न झाली. यावेळी राज्य उपाध्यक्ष आनंदा कांदळकर, राज्य कार्यकारिणी सदस्य केदुजी देशमाने, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष सुनील भांबरे, जिल्हा नेते जिभाऊ बच्छाव, जिल्हा सरचिटणीस साहेबराव पवार, पांडुरंग कर्डिले, शिवाजी गर्गे, शैलेश आहेर, महिला आघाडी अध्यक्ष विद्या पाटील, अशोक कुमावत, संजय शेवाळे, बुद्धेसिंग ठोके आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वर्धा जिल्हा महिला आघाडीकडून राजमाता जिजाऊ मासाहेब स्वामी विवेकानंद यांची जयंती व शिक्षक समितीचे संस्थापक पूजनीय भावा शिंपी गुरुजी यांच्या स्मृतिदिनानिमित्त महिला शिक्षक मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर नीतू गावंडे यांनी केले. यावेळी अमरावती विभागाचे माजी प्रमुख नानासाहेब नाकाडे उपस्थित होते. याप्रसंगी जिजाऊ मासाहेब यांच्या जीवनावर प्रसिद्ध व्याख्याता सुषमा पाखरे आणि विवेकानंद यांच्या शैक्षणिक विचारांवर रामकृष्ण मिशनचे सुमित शिवहारे यांचे व्याख्यान संपन्न झाले. राज्याचे आरोग्यमंत्री नामदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या कोल्हापूर जिल्हा शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन स्वागत केले व प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी चर्चा केली. यावेळी जिल्हा शाखेचे अध्यक्ष प्रमोद तौंदकर आणि विनायक मगदूम यांचेसह शिक्षक समितीचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांची भेट घेत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे परभणी येथील पदाधिकारी प्रभाकर शिरसाट, वसंत घोगरे पाटील यांचेसह पतसंस्था गंगाखेड सचिव यांनी त्यांचे स्वागत केले व चर्चा केली. यावेळी सुग्रीव शिरसाट, राम कांबळे, ज्ञानेश्वर देवरकुंडे व साहेबराव शिरसाट आदींची उपस्थिती होती. पुणे जिल्ह्याच्या पुरंदर तालुका शाखेने समिती पर्व दिनदर्शिका तयार केली. या दिनदर्शिकेचे प्रकाशन शिक्षक समितीच्या पुणे जिल्ह्यातील राज्य, जिल्हा व पुरंदर तालुका शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी सासवड येथे बारा जानेवारी रोजी केले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे संस्थापक पूजनीय भावा शिंपी गुरुजी यांच्या स्मृतिदिनानिमित्त पुणे जिल्ह्यातील पुरंदर, जुन्नर, बारामती, सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माढा, सातारा, नाशिक, सिंधुदुर्ग, वेंगुर्ला, कुडाळ, रत्नागिरी, दापोली, धुळे, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, नागपूर, वर्धा अशा अनेक जिल्ह्यात आदरांजली वाहण्यात आली. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.